नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आजच्या कांदा बाजारभावाचं जर बघितलं तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी कांदा बाजारभावामध्ये आज मंदी आल्याचं दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये जो कांदा बाजारभाव 7,000, 8,000, 9,000पर्यंत गेलेला होता तो कांदा बाजारभाव 2,000, 3,000 रुपयापर्यंत आलेला आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे व आयात आणि निर्यात यांच्यावर लावलेल्या करामुळे व अचानक आवक वाढल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव थोडेसे मंदावलेले दिसत आहे. इतर ठिकाणी पण कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात आल्यामुळे आजच्या कांदा बाजारभावावरती मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. बाजारभाव 20, 22, 30 रुपयापर्यंत स्थिर राहिलेले असून महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ जर बघितली तर बाजार सगळीकडे आज शांत आपल्याला दिसत आहे. आता आपल्याला जे काही बघायचं आहे त्याच्यामध्ये बाजाराची आवक दाखवलेली आहे.
24, 24.5, बोला 24.5 बाबू. 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं?
बाजारपेठेचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये सरासरी 22-23 रुपयापर्यंत आज आवक आलेली आहे. सरासरी बाजारभाव बघितला 3500 रुपये सर्वात जास्त कराड, सर्वात कमी 1500 रुपये छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर 15 रुपये, कराड 32 रुपये, कर्जत 15 रुपये, लासलगाव 22 रुपये, पुणे 24 रुपये, पुणे 15 रुपये अशा प्रकारचे आज बाजारभाव सगळीकडे आहे. त्याच्यानंतर सातारा 20 रुपये, वाशी 19 रुपये, विटा 30 रुपये. महाराष्ट्राचे दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाजारामध्ये बघा येत्या काही दिवसांमध्ये बाजारभावामध्ये मोठी तफावत दिसत आहे. जे काही तुमच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे बाजारभाव होते पुण्यामध्ये बघा 3000 रुपये आज सर्वोत्तम बाजारभाव आहे. पुणे त्याच्यामध्ये 3200 3300 रुपयापर्यंत बाजारभाव सगळीकडे स्थिर राहिलेले आहे. त्याच्यानंतर साताऱ्याचा विचार केला तर सातारा 3000 रुपये. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सर्वोच्च 8000, 7000, 6000पर्यंत कांद्याचे बाजारभाव गेलेले होते. परंतु शेतकऱ्यांच्या पदरी आता निराशा आलेली आहे. कारण का बघा, जे काही कांदा बाजारभाव 2-2,500 रुपयापर्यंत आलेले आहे. सरासरी विचार जर केला तर 15 ते 20 रुपयामध्ये कांदा विकावा लागत आहे. 15 ते 20 रुपयामध्ये कांदा विकणे शेतकऱ्यांना परवडत नाही. कारण कांद्याचा खर्च जर बघितला तर कांद्याला भरपूर सारा खर्च आहे. कांद्याचा सरासरी बाजार 40-50 रुपये गेला तरच शेतकऱ्याला कांदा परवडेबल आहे.
कारण का बघा, आता जो लाल कांदा आहे, लाल कांद्याचे ॲव्हरेज कमी आहे. परंतु लाल कांद्याचे ॲव्हरेज कमी असले तर बाजार चांगला मिळाला तरी लाल कांदा परवडतो आहे. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात लाल कांद्यामध्ये बाजारामध्ये मोठी तफावत दाखवलेली आहे. जे काही महाराष्ट्राचे जे काही कर असतील किंवा इतर जे काही आयात निर्यात धोरण असेल यांच्या चुकीमुळे व मध्ये काही ठिकाणी बाजार बंद झाल्यामुळे बाजारात मोठे दुष्परिणाम झालेले होते. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी सरकारने मदत करावी असं सर्वांचं म्हणणं आहे. वाई या ठिकाणी आजचा बाजारभाव जर बघितला तर 10 क्विंटल एवढीच आवक आलेली होती. सर्वात जास्त बाजारभाव 5500 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 2000 रुपये होता. वाई या ठिकाणी कांद्यामध्ये आवक कमी असल्यामुळे थोडासा आपल्याला तेजी दिसत आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या जी महत्त्वाची बाजारपेठ आहे, इथं आज बाजाराची आवक आलेली होती 375 क्विंटल आणि इथं दर जो आहे 5500 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 400 रुपये, सर्वसाधारण भाव 2500 रुपये. अकलूज या ठिकाणी 375 क्विंटल आवक आलेली आहे. त्यानंतर अकलूजचा विचार जर केला, अकलूजमध्ये सुद्धा आवक थोडीशी मोजकीच असल्यामुळे बाजारभाव थोडेसे जास्त आहे, परंतु इतर ठिकाणी महाराष्ट्रात बाजारभाव चांगलेच पडलेले दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे, इथं आवक आलेली आहे 20 क्विंटल आणि सर्वात जास्त बाजारभाव या ठिकाणी नोंदवलेला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव 1100 रुपये. त्यानंतर सरासरी बाजारभाव जर बघितला 26, 27, 28 रुपयापर्यंत कांदा इथं गेलेला आहे. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात जी आहे कांद्याची चिंचवड जातीचा कांदा आहे. 20 क्विंटल आवक आल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी सर्वात जास्त 4000 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे, इथं आवक आलेली आहे 208 क्विंटल. याच्यानंतर सर्वात जास्त बाजारभाव इथं जर बघितला सातारा या ठिकाणी 3000 प्रति क्विंटल आवक दर आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल आहे. किमान दर या ठिकाणी नोंदवलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. साताऱ्याचा विचार जर केला, सातारामध्ये सुद्धा आवक आज जेमतेम आहे. 208 क्विंटल म्हणजे साधारणपणे आवक जी आहे मागच्या काही दिवसांपेक्षा घटलेली आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे, इथे बाजारभाव जर बघितला राहुरी या ठिकाणी 3658 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर या ठिकाणी आहे 100 रुपये प्रति क्विंटल, सर्वात जास्त दर जो आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दराचा विचार जर केला तर 1850 रुपये प्रति क्विंटल इथं एवढा दर नोंदवलेला आहे. राहुरीमध्ये आवक जास्त असली तरी बाजारभावामध्ये मोठी तफावत आहे. काही ठिकाणी 100, 200, 300 रुपयापर्यंत बाजार आलेला आहे. त्याच्यानंतर पुणे मांजरीचा विचार जर केला 63 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटल आहे. किमान दर जो आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे 3300 रुपये. सर्वात जास्त दराचा विचार जर केला पुणे मांजरी या ठिकाणी आज 3300 रुपये सर्वात जास्त दर मिळालेला आहे. किमान दर 2200 रुपये, सर्वात जास्त दर जो आहे 3300 रुपये. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे ती आहे पुणे. मेन पुण्यामध्ये आज 17,186 क्विंटल आवक आलेली आहे. 1500 रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव 3300 रुपये. सर्वसाधारण दराचा विचार जर केला 24-25 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रात आज सगळीकडे ॲव्हरेज 24, 25, 26 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याच्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे इथं आवक आलेली आहे 2047 क्विंटल. शिरूर या ठिकाणी किमान बाजारभाव जो आहे 1000 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 3700 रुपये. सर्वसाधारण दराचा विचार जर केला 25 रुपये आज सगळीकडे कांद्याला बाजारभाव आहे. शिरूरची आवक जर जास्त असली तरी कमान आणि सर्वसाधारण आणि सर्वात जास्त दर यांच्यामध्ये मोठी तफावत आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढचा बाजारपेठ जी आहे इथं आज आवक मोठ्या प्रमाणात कमी आलेली आहे. फक्त 20 क्विंटल आवक आल्यामुळे जुन्नर नारायणगावमध्ये 20 क्विंटल आवक आल्यामुळे 4000 दर सर्वात जास्त आहे. सर्वात कमी दर जो आहे 1100 रुपये. जुन्नर नारायणगावचा विचार जर केला मागच्या काही दिवसामध्ये इथं 10,000 5,000 क्विंटल आवक येत होती, परंतु आता अचानक आवक घटल्यामुळे बाजार थोडेसे हाय झालेले दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे सरासरी आढावा जर आज आपण घेतला तर पहिली बाजारपेठ जुन्नर नारायणगाव 1100 ते 4000 रुपये, ॲव्हरेज बाजारभाव 2600 रुपये. सातारा 2000 ते 3000 रुपये, सरासरी बाजारभाव 2500 रुपये. छत्रपती संभाजीनगर 500 ते 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुणे मेशी 1000 ते 2600 रुपये, 1800 रुपये सरासरी बाजारभाव. राहुरी 100 ते 3600 रुपये, 1850 सरासरी बाजारभाव. शिरूर 1000 ते 3700 रुपये, सरासरी बाजारभाव 2500 रुपये. संगमनेर 400 ते 1250 रुपये, सरासरी बाजारभाव 825 रुपये. पुणे 1500 ते 3300 रुपये, सरासरी बाजारभाव 2400 रुपये. वाई 2000 ते 5500, सरासरी दर 4000 रुपये. हे होते आज महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बाजारपेठेतले आज महत्त्वाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला याच्यामधून मिळेल. आणि जर तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्याचा तालुक्याचा बाजारभाव जर पाहायचा असेल तर व्हिडिओला कमेंट करा, जेणेकरून आम्ही पुढच्या वेळेस त्याच्याविषयीचा मार्गदर्शन तुम्हाला करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.